नमस्कार मंडळी, मी भारती. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक मस्तपैकी नवीन रेसिपी. आज मस्त आपण भरली वांगी करणार आहोत. त्यासाठी मी पाव किलो वांगी घेतलेली आहे. याला स्वच्छ धुवून आपण मधून आडवी आणि उभी एक चीर लावणार आहोत. व्हिडिओ दाखवतेच मी तुम्हाला. थोडेसे वाटणसाठी मी साहित्य काढलेले आहे. आल्याचे तुकडे आहे बघू शकता, लसणाचे पाकळे आहे सात आठ, खोबरं सॉरी कोथिंबीर आणि खोबरं. काटेही थोडीशी काटून घेणार आहे, देठ थोडीशी कापून घेतलेली आहे. आणि अर्धवट वांगं चिरलं का त्याला व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे, कीड वगैरे आहे का बघू शकता. एक चमचा मीठ, कट केलेली वांगे, वाटण साहित्य, कोथिंबीर, आल्याचे तुकडे आहे बारीक केलेले, लसणाच्या पाकळ्या आणि खोबरं. वाटण तयार केलेले बघू शकता. हे वाटण ह्या वाट्यात काढणार आपण आणि टोमॅटो प्युरी करून घेणार आहे. ह्याच भांड्यात करणार आता, काही दुसरं भांडे वगैरे भरवायची गरज नाही. टोमॅटो प्युरी करून घेणार आहे मस्तपैकी. टोमॅटो प्युरी, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, हळद आहे, धने पावडर आणि गरम मसाला केलेली पावडर आहे, लाल तिखट आहे आणि थोडासा काळा कोल्हापुरी मसाला घेतलेला आहे. आणि हे वाटण केलेले आपण खोबरे, लसूण आल्याचं,
बघू शकता तुम्ही, जिरे,
चिरून घेतलेला कांदा, छान छान झालेला आहे कांदा गुलाबी. आता वाटण टाकून घेणार आहे आपण. सुके मसाले, वाटण छान फ्राय झालेले आहे. कांदा लसूण मसाला, कोल्हापुरी काळा मसाला, लाल तिखट, धने पावडर आणि गरम मसाला आहे आणि हळद सर्व एकत्र टाकणार आहे. टोमॅटो प्युरी हे आता बघू शकता तेल छानपैकी सुटलेलं आहे. कट केलेली वांगी, मीठ चवीसाठी, जसे आपल्याला चवीला लागेल त्याप्रमाणे मीठ टाकून घेणार आहे. मस्तपैकी दोन मिनटं आपण मिक्स करून फ्राय करणार आहे. मसाले मिक्स झालेले व्यवस्थित. दोन चमचे शेंगदाण्याचे कूट, थोडीशी कोथिंबीर, थोडेसे पाणी टाकणार आहे मी अर्धा ग्लासभर. मिक्स करून घेणार, झाकण लावून घेणार आपण. तसं आपल्याला रस्सा हवा आहे त्याप्रमाणे आपण रस्सा वाढवू, पाणी वाढवून रस्सा वाढवू शकतो. साहित्य वाढले का पाणी पण वाढतं. बघू शकता आपण आता उकळी लागलेली आहे, झाकण लावून घेणार आहे मी, रिंग लावलेली आहे. चला मस्तपैकी दोन सिट्या करणार आहे आता. बघू शकता किती छान तरंग आलेला आहे आणि शिजले पण खूप छान आहे. बघू शकता किती भारी झालेले आहे. टेटे शिजले का समजून घ्यायचे वांगे शिजलेले आहे. खूप छान झालेली आहे वांग्याची भाजी. किती झटपट आणि भांड्याचा पसारा पण नाही झालेला अजिबात.